Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला शहरात गोरक्षकांवर जिहादी हल्ला, चोवीस तासात कारवाईची मागणी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. सकल हिंदू समाजाचे तहसीलदार आणि पोलिसांना निवेदन. शहरात तणावपूर्ण शांतता. येवला शहरात गोरक्षकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि गोरक्षक संघटनांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले. यावेळी तहसीलदार आबा महाजन आणि पोलीस उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या हल्ल्यात अनेक गोरक्षक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांवर तातडीने अटक करून कठोर आणि तात्काळ कार्यवाही करावी अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली. आम्ही पोलिसांना चोवीस तासांचा अल्टिमेटम देत आहोत. जर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला. परिस्थिती तणावपूर्ण असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून प्रशासनाला परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अधिक दक्षता घ्यावी लागत आहे. यावेळी गोरक्षकांसह सकल हिंदू समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी संतापाचे वातावरण जाणवले. पोलीस आणि प्रशासनाकडून पुढील हालचालींकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी येवला.
जय गौ माता. आज आम्हाला कोणता रोड येतो आपला नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथल्या काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमची तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन पोलिसांनी यांच्यावर लवकर क कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या चोवीस घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हात हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान ब बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.
राम,
जय श्रीराम.
आज सकाळी गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.
त्यांच्यावर हल्ला जर झाला तर पोलिसांच्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.